तुमचं आयुष्य बदलणारी ही एक सुवर्ण संधी आहे, पण बहुतेक लोक याकडे दुर्लक्ष करतात. यासाठी कृपया हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आजच्या काळात एखादं दुकान किंवा कपड्याचा व्यवसाय किंवा मेडिकल स्टोअर किंवा हॉटेल काढायचं म्हटलं तर मोठे भांडवल लागते, जागा लागते, मार्केटिंग लागतं आणि यश मिळेल याची खात्री नाही. या उलट असा व्यवसाय आहे ज्यामध्ये भांडवल लागत नाही किंवा दुकान लागत नाही किंवा तुमचा वेळ आणि ज्ञानाचा पुरेपूर वापर करून तुम्हाला यश हे हमखास मिळेल. नमस्कार, मी अविनाश रणदिवे. गेल्या 17 वर्षापासून हेल्थ इन्शुरन्स आणि फायनान्शियल प्लॅनिंग या क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आज मी तुमच्यासमोर एक सुवर्ण संधी घेऊन आलोय. शून्य गुंतवणुकीमध्ये तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी संधी आहे. वयाच्या 22व्या वर्षी या व्यवसायात आलो. सुरुवातीच्या काळात अनेक अडचणी आल्या, पण योग्य मार्गदर्शनामुळे मी आज महिन्याला 5 आकडी उत्पन्न कमवतोय. 10,000पेक्षा जास्त ग्राहक, 700पेक्षा जास्त प्रशिक्षित ॲडवायझर्स, स्वतःच्या डिजिटल ट्रेनिंग सेंटर, तेही पुण्यात. आता माझं मिशन आहे की 2030पर्यंत 1000 ॲडवायझर्सच्या मदतीने 1 लाख ग्राहकांपर्यंत पोहोचण्याचं. तुम्ही गृहिणी असाल किंवा ब्युटिशियन असाल किंवा कोणत्याही क्षेत्रात नोकरी करत असाल और ग्रॅज्युएट असाल तर ही संधी तुमच्यासाठी आहे. घर बसल्या व्यवसाय सुरू करू शकता. मोबाईल आणि इंटरनेट पुरेसे आहे. पार्ट टाइम आणि फुल टाइम या दोन्ही प्रकारे काम सुरू करू शकता. उत्पन्नासोबत सामाजिक प्रतिष्ठा तसेच समाधान मिळेल. त्यामुळे जिथे तुम्ही आहात तिथून तुम्ही काम सुरू करू शकता, व्यवसाय सुरू करू शकता. मग तो देशाच्या कोणत्याही कोण्या कोपऱ्यात असू द्या, तो तुम्ही बिझनेस चालू करू शकता. आज हेल्थ इन्शुरन्स ही 1 लाख करोड पर्यंत पोहोचलेली आहे, जी फास्टेस्ट ग्रोईंग इंडस्ट्री आहे. पुढील 5 वर्षामध्ये 5 लाख कोटीपर्यंत पोहोचणार आहे. पण अजूनही भारतात 6 ते 7% लोकांकडे हेल्थ इन्शुरन्स आहे, म्हणजेच 93% मार्केट हे ओपन आहे तुमच्यासाठी. फक्त आज ही सुरुवात तुम्हाला करणं गरजेचं आहे. पुढील 5 वर्षामध्ये तुम्ही या क्षेत्रामध्ये मोठे तुमचं नाव कमवू शकता आणि मी जसं सांगितल्या मार्गावर तुम्ही जर पुढे जाल तर तुमची प्रगती ही 100% आहे. आपला बिझनेस वाढवण्यासाठी 100% ऑनलाईन और ऑफलाईन ट्रेनिंग दिलं जाईल, ज्यामध्ये तुम्हाला ऑनफिल्ड सपोर्टसुद्धा दिला जाईल. क्लेम प्रक्रिया, विक्री कौशल्य तसेच सखोल मार्गदर्शन वेळोवेळी दिलं जाईल. आमची करंट टीम ही 275 ॲडवायझरची आहे आणि पूर्ण भारतभर तुम्ही हे काम करू शकता. माझं नेक्स्ट मिशन 1000 ॲडवायझरपर्यंत आहे, जे 1 लाख कस्टमरपर्यंत पोहोचणार आहे. तर आजच तुम्ही आमचं सिस्टम जॉईन करा. सध्या कार्यरत असणारे ॲडवायझर यांचा अनुभव तुम्ही आता पुढील भागात ऐकू शकता.
नमस्कार, मी निखिल भागवत. गेले 8 वर्ष हेल्थ इन्शुरन्स आणि पर्सनल फायनान्स क्षेत्रात कार्यरत आहे. मला या प्रवासात सातत्याने साथ दिली ती स्टार हेल्थ इन्शुरन्स कंपनीचे सिनियर सेल्स मॅनेजर श्री अविनाश रणदिवे यांनी. हेल्थ इन्शुरन्स म्हणजे केवळ विक्री नव्हे, तर ग्राहकांच्या गरजेच्या वेळी त्यांना साथ देणे ही ठाम भूमिका आहे. क्लेम पासून पॉलिसी टर्म्स अँड कंडिशन समजून सांगण्यापर्यंत अविनाश आणि त्यांची टीम नेहमीच साथ देते. जर तुम्ही या क्षेत्रात करिअर घडवू इच्छित असाल तर अविनाश रणदिवे यांच्याबरोबर सुरुवात नक्की करा. I will highly recommend it.
मी विचारात होतो की हेल्थ इन्शुरन्सची एजन्सी आपण घ्यायची, परंतु हेल्थ इन्शुरन्स म्हणजे जिवंतपणे देण्याचा क्लेम. अविनाश सरांचा एवढा सपोर्ट मला त्या काळात मिळाला. मी स्वतः राबणं नाही तर माझे एजंट हे शिकले पाहिजे, ते सुज्ञ झाले पाहिजेत आणि त्याच्यातून त्यांची प्रगती झाली पाहिजे.
अविनाश सरांबरोबर काम केल्यावर करिअरमध्ये कोणकोणते म्हणजे महत्त्वाचे बदल घडतात?
हेल्थ इन्शुरन्स हा विभाग खूप वेगळा आहे. म्हणजे इथं लोकांच्या खूप जवळ जाऊन आपल्याला हेल्थ इन्शुरन्स द्यावा लागतो. आजारपण येऊ नये वाटायला, मी यापूर्वी पण बोललो, परंतु आज आलं आणि त्यावेळेस व्यक्तीला क्लेम मिळालं तर त्यांना असं वाटतं की हा व्यक्ती भगवान आहे की काय, म्हणजे देवदूत म्हणून कधी कधी आमची गणना केली जाते. तर ही गणना का होते? तर आपण कुठंतरी कुणाच्या तरी मार्गदर्शनाखाली काम करतोय, चांगलं मार्गदर्शन मिळाल्यामुळे त्या लोकांच्या काही अडीअडचणी असतात ते आपल्याला सोडवता येतात. हे अविनाश सरांच्या टीममध्ये शिकायला मिळालं.
तुमच्याकडे संपूर्ण सिस्टम रेडी आहे. फक्त तुम्ही स्टेप घ्या, आजच निर्णय घ्या. तुमचं आयुष्य बदलण्याची संधी आहे. Zero investment, 100% support, unlimited growth, आमचं ट्रेनिंग. फक्त तुमचा निर्णय, कर्ज न घेता सुरू करणारा हा व्यवसाय. खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा, फ्री वेबिनारला नोंदणी करा, आमच्या टीमचा भाग बना, स्वतःचा हेल्थ इन्शुरन्स एम्पायर उभा करा. हीच तुमची यशाची पहिली पायरी. चला सुरू करूयात मग.